नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखलीचे विद्यार्थी आहोत, तालुका महाबळेश्वर. माझे नाव मीत विजय जाधव व माझ्या मित्राचे नाव आकाश आनंद हिरवे. याने महाराष्ट्रातील संपूर्ण मंत्रिमंडळ तोंडपाठ केलेले आहे. त्याचा आम्ही डेमो आपणासमोर सादर करीत आहोत. मुख्यमंत्री, गृहमंत्री, ऊर्जामंत्री, विधी आणि न्यायमंत्री.
माननीय देवेंद्र फडणवीस.
नगरविकास मंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री.
माननीय एकनाथ शिंदे.
अर्थमंत्री आणि राज्य उत्पादन मंत्री.
माननीय अजित पवार.
महसूल मंत्री.
माननीय चंद्रशेखर बावनकुळे.
जलसंपदा मंत्री.
माननीय राधाकृष्ण विखे पाटील.
उच्च तंत्रशिक्षण आणि संसदीय मंत्री.
माननीय चंद्रकांत पाटील.
वैद्यकीय शिक्षण मंत्री.
माननीय हसन मुश्रीफ.
आपत्ती व्यवस्थापन मंत्री.
माननीय गिरीश महाजन.
पाणी पुरवठा मंत्री.
माननीय गुलाबराव पाटील.
वनमंत्री.
माननीय गणेश नाईक.
माती व पाणी परीक्षण मंत्री.
माननीय संजय राठोड.
अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री.
माननीय धनंजय मुंडे.
कौशल्य विकास मंत्री.
माननीय मंगल प्रभात लोढा.
उद्योग मंत्री आणि मराठी भाषा मंत्री.
माननीय उदय सामंत.
विपणन आणि प्रॅक्टिकल मंत्री.
माननीय जयकुमार रावल.
पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री.
माननीय पंकजा मुंडे.
OBC मंत्री.
माननीय अतुल सावे.
आदिवासी विकास मंत्री.
माननीय अशोक उईके.
पर्यटन मंत्री, खाण व स्वातंत्र्य सैनिक मंत्री.
माननीय शंभूराज देसाई.
गृहराज्यमंत्री.
माननीय योगेश कदम.
माहिती व तंत्रज्ञान मंत्री.
माननीय आशिष शेलार.
क्रीडा अल्पसंख्याक विकास मंत्री.
माननीय दत्तात्रय भरणे.
महिला बाल विकास मंत्री.
माननीय अदिती तटकरे.
सार्वजनिक बांधकाम मंत्री.
माननीय शिवेंद्रराजे सिंग भोसले.
कृषी मंत्री.
माननीय माणिकराव कोकाटे.
ग्रामविकास मंत्री.
माननीय जयकुमार गोरे.
सामाजिक न्याय मंत्री.
माननीय संजय शिरसाट.
वाहतूक मंत्री.
माननीय प्रताप सरनाईक.
रोजगार हमी मंत्री.
माननीय भरत गोगावले.
मदत व पुनर्वसन मंत्री.
माननीय मकरंद आबा पाटील.
मत्स्योद्योग आणि मत्स्योद्योग मंत्री.
नितेश राणे.
कामगार मंत्री.
माननीय आकाश फुंडकर.
सहकार मंत्री.
माननीय बाळासाहेब पाटील.
आरोग्यमंत्री.
माननीय प्रकाश आबिटकर.
विधी आणि न्याय मंत्री.
माननीय
आशिष सामाजिक न्याय मंत्री.
आशिष जयस्वाल. माननीय माधुरी मिसाळ.
पाणी पुरवठा मंत्री.
माननीय
मेघना
मेघना बोर्डीकर.
उच्च तंत्र शिक्षण मंत्री.
माननीय इंद्रनील नाईक.
गृहनिर्माण मंत्री.
माननीय पंकज भोयर.
धन्यवाद. धन्यवाद बोला ना.
धन्यवाद.